पराभवानंतर खापर फोडत संजीवरेड्डी बोदकुरवार यांना अश्रू अनावर. यवतमाळ वणी विधानसभा मतदारसंघात भाजपचे संजीवरेड्डी बोदकुरवार यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला. महाविकास आघाडीचे संजय देरकर यांनी बाजी मारली. हा पराभव माजी आमदार बोदकुरवार यांच्या चांगलीच जिव्हारी लागली. भाजप पक्षात मोठ्या पदावर असूनही महाविकास आघाडीचा प्रचार केला. ज्याला मी नगराध्यक्ष केलं, दिवस रात्र मेहनत घेतली, त्यानेच माझ्या विरोधात प्रचार केला. अशा प्रकारे नाव न घेता पराभवाचे खापर माजी नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे यांच्यावर फोडले. यावेळी बोलताना बोदकुरवार यांना आपले अश्रू रोखता आले नाही.
नगर परिषद अध्यक्ष असो, जिल्हा परिषद अध्यक्ष असो, सर्व सीटा ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो, बोला. ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो, ते वाटाची पूर्ण अधिकार पक्षानं मला दिले. तिथं बसलेले जेवढे आहे, बिजूभाऊ पासून, दिनूभाऊ मंदला सर्वांपासून भाजपचे सर्वांचे एबी फॉर्म मी वाटले. माझ्या हातात कोरे एबी फॉर्म राहत होते. मी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अध्यक्ष नाही लढू शकलो असतो, परंतु पदाची इच्छा नव्हती म्हणून दोन तीन निवडणूक लढलेला आहे. अनेक वर्ष विरोधी पक्ष काम दिलं, अतिशय तनाल काम दिलं.
संजीव रेड्डी जी, तुम आगे बढ़ो. संजीव रेड्डी जी, तुम आगे बढ़ो. संजीव रेड्डी जी, तुम आगे बढ़ो.
हमारा नेता कैसा हो?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.